तर मित्रांनो, परत एकदा मरळी पकडण्यासाठी आलेलो आहे आणि मी आज दुसऱ्या साईडला, थोड्या वेगळ्या साईडला आलेलो आहे आणि इकडं जागा खूप चांगलं आहे मासे पकडण्यासाठी. ते झाडं दिसतात त्या साईडने नदी आहे, नदीचं पाणी इकडं सुद्धा वाढलेलं आहे. सगळे दगड आहेत मोठ्यांले आणि लय भारी जागा आहे. नदी त्या साईडने पार आणि नदीचं पाणी वाढलेलं जे ते सगळं पाणी इकडं सुद्धा आलेलं आहे. नदीच्या शेजारी अजून गेलो नाही, या साईडनेच अजून चालतं. तिकडं जाऊन बघणार आहे मरळ भेटते का नाही. साईडला सुद्धा याच्यात सुद्धा मासे आलेले आहेत. या साईडला मरळी नाही दिसत, दुसरे मासे दिसतात त्याच्यात, दुसरे काय आता भेटत नाही. सगळं पाण्याचा आवाज येत असून हे सगळं साईडला पाणी आलेलं आहे. पाण्यातनंच उतरून जा गेल्याशिवाय काही जाता नाही येत. हे दिसतंय गावात, इथं एवढ्या जागेत मरळ भेटू शकते मला असं वाटतंय. बघतोय इथं थोड्या वेळ. जो असा हे गावताचा कोपरा निघालेला आहे ना, त्याच्यात मरळ निघतात मरळ. चला तर भेटलं व दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तेवढ्या जागेत तर काय मरळ नाही दिसलेली. आता थोडं पुढं आलोय, सगळं पाणी पाणी आहे सगळ्या साईडला. मी पाण्यातनंच चाललोय. जागा तर भारी आहे मरळीसाठी, पण काय मरळ अजून दिसली नाही. दुसरे मासे भरपूर आहे, पण ते दुसरे माशाचा काही फायदा पण नाही ना. एक तरी मरळ भेटायलाच पाहिजे. बऱ्याचशा लांब आलेलो आहे आज सुद्धा. हे सगळं या गवताखाली सगळं पाणी आणि मरळे जे असतात त्या गवतामध्येच असतात. गवताच्या शेजारी मग निघतात मरळी. अजून काय दिसले नाही मरळ.
तंगूस दिसतंय त्या साईडला मरळ पकडलेले आहे. त्या गवता शेजारी निघाले होते आणि आता लागलेले. आता बघू काढणार आहे. आतमध्ये गेलेले आहे ते गवतामध्ये. त्याला उतरायला लागतंय का काय काय माहीत. जरी उतरायला लागलं तरी काही एवढं खोल नाही पाणी. थोडी बारक्या साईजची मरळ आहे. पहिले मरळ लागलेले ते. बघू शकताय मित्रांनो, पहिले मरळ भेटलेले आहे. थोडे बारक्या साईजचे. एकतर मरळ सापडलेले आहे आणि आता मी या साईडला वरच्या साईडला जाणार आहे परत. सगळं उतळ पाणी आहे, त्याच्यामुळं आता खोल पाण्याला जाऊन बघणार आहे तिकडं वरती. तिकडं एखादी मोठी मरळ भेटते का नाही ती बघणार आहे. भरपूर मासे निघालेले आहेत, खालनं फिरतात, सगळं उताळे दिसतंय आतमध्ये. मित्रांनो, जसा आलोय तसा पाण्यातनंच अजून सुद्धा फिरतोय, कारण की सगळं पाणी पाणी झालंय. बघू शकताय सगळं या गावातनं पाणी आहे, पण पाण्यातनं फिरायला पण चांगलं वाटतंय. जागे जागे दगडे आहेत. आता इथून पाण्यातनं उतरून जायला लागणार आहे.
पाण्यात आता उतरलेलो आहे, बघू शकता एवढं पाणी आहे. आणि त्या साईडला अजून जास्त धार आहे, त्या साईडने सुद्धा जायचंय. आता त्या गावतातनं नाही जाणार, आता पाण्यातनंच उतरून नदीच्या पड्याला जाणार आहे. बघू किती खोल आहे पुढं. तसं म्हणायला पाण्यातलं तर दिसतंय, जास्त खोल नाही वाटत. जागे जागे आहेत खोल आहे जागे जागे. त्या साईडला सगळे धार आहे, मग तिथून काय माहीत जमतंय का नाही जायला, जाऊन बघायला तर लागणारच आहे. पाणी जास्त खोल नाही म्हणायला, पाण्यात आत सुद्धा दगडे आहेत सगळ्या, थोडं नीट जायला लागणार आहे, नाहीतर दगड लागेल एखादे. लय दगडे आहेत पाण्यामध्ये. आता इथून सगळे धार आहे. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलो या साईडला. आणि या इथं एवढ्या जागेत आल्याबरोबर इथं लय धार होती, त्याच्यातनं थोडं टाइम लागला, हळूहळू आलो तिथून. लय धार आहे तिकडं, खाली पाणी वळतंय सगळं. पाणी डॅमचं सोडलेलं आहे त्याच्यामुळं एवढं पाणी आहे, नाहीतर एवढं पाणी नसतंय, लय कमी पाणी असतंय.
तर चला आता तिकडं खोल पाण्याला जाऊन बघणार आहे. तिकडे एखादी मोठी मरळ भेटते का नाही ते बघतोय आता तिकडं वरती जाऊन. मित्रांनो बघू शकता किती बारीक नदी आहे, जसं काय वाटतंय वाडा आहे पण नदी आहे मित्रांनो. जे ज्या त्या साईडने पाणी येतंय, हे थोडा जागा दिसतोय याच्यातनं सुद्धा पाणी येतंय. पूर्णपणे या साईडला उतळ आहे, त्याच्यामुळे सगळे साईडने पाणी जातंय, त्याच्यामुळे पाण्यातनंच फिरायला लागतंय. साईडने सुद्धा पाणी आहे. आणि आता खोल पाण्याला जाऊन बघणार आहे, तिकडे जास्त खोल आहे, तिकडं मोठी मरळ सापडू शकते मित्रांनो. मित्रांनो या जाता जाता या इथं एवढ्या जागेत सुद्धा एक मरळ सापडलेले, थोडे बारक्या साईजचे म्हणायला. आणि जाता जाता इथं सुद्धा एक भेटलेले आहे. मरळीसाठी जागा यो असा जागा लागतोय, त्याच्यात मरळी भेटतात. हे सगळं गावात आहे, यो कोपरा असा, त्याच्यात मरळी निघतात त्या गावातल्या सगळ्या. वडत तर नाही मग काय माहीत आता गेली का काय सांगता नाही येत. हाय वाटतं आहे. दुसरी सुद्धा सापडली मरळ मित्रांनो. बघा इतक्या जागेत सापडली. ही जागा खूप भारी, सगळ्या साईडला पाणी पाणी. माझ्या मागं सुद्धा बघू शकता या साईडला सुद्धा पाणी आहे सगळं. आणि सगळ्या साईडने गावात आहे म्हणलं त्या गावात सगळ्या मरळी आहेत, त्या आत जात्यात. मित्रांनो ती पहिली पकडली आणि हे हे साईडचे हे आत्ता पकडलेले, आणि जे आत्ता पकडले तिथं तिथं दुसरी सुद्धा मरळ निघाली होती, पण काय ते मरळ मी त्याचा गळ काढत होतो, त्याच्यामुळं ते काय जमलं नाही मला टाकायला. त्या जाग्यात निघाले होते मित्रांनो. आसन ते आत गेलेले, बघतोय थोड्या वेळ थांबणार आहे, ती निघते का नाही. जर लागले तर मग परत एकदा दाखवतो तुम्हाला. मित्रांनो त्या जाग्यात परत सुद्धा बघू शकताय एक मरळ सापडली, त्या साईजचे बारक्या साईजचे सापडली एक. एकट्याला तर काय जमत नाही ते पकडायला.
याने पूर्णपणे आत खालेला आहे गळ. निघतोय का नाही काय माहीत, नाही तर कट करून घ्यायला लागणार आहे. बघू काढून तर बघणार आहे, कारण क ते गळ पण कमी राहिलेले आहेत. बघू शकताय मित्रांनो, चांगले. तर मित्रांनो यो इथं थोडा जागा दिसतोय ना, त्याच्यातच त्या पहिल्या दोन मरळ पकडल्यात आणि अजूनसुद्धा मरळ निघन असं वाटतंय. अजूनसुद्धा मी इथंच थांबणार आहे, बघू भेटतंय का नाही. दोन तर भेटल्यात, पहिले त्या साईडला पहिले पकडले, इथं एवढ्या जागेत दोन पकडल्यात, मग तीन तर मरळ पकडलेले आहेत मित्रांनो. आणि अजूनसुद्धा इथंच थांबणार आहे मित्रांनो मी. चांगला जागा दिसतोय ह्यो, इथं मरळी त्या गावतातल्या येतात बाहेर निघायला. बघू थांबणार आहे मित्रांनो. परत सुद्धा एक तिथं पकडली मरळ. एकाच ठिकाणी तीन मरळे पकडल्यात मित्रांनो, बघू शकताय तीन. याचा गळ काढायला जमणार आहे, उगा वरती लागलेला आहे. आणि मित्रांनो जाता जाता सुद्धा एक मरळ शेवटची जी आता पकडली ती मी चाललो होतो त्यावेळेस ती वरती आले आणि मग तिथं टाकले, ते सुद्धा भेटलेले आहे मित्रांनो. आणि तसंच मरळी चार झालेले आहेत आतापर्यंत. बघू शकताय मित्रांनो, एवढे मरळे पकडल्यात इतक्याच या एकाच ठिकाणी तीन मरळे पकडल्यात. आणि पहिली ती थोडी खालच्या साईडला पकडली आणि आता जाणार आहे. तर मित्रांनो परत एकदा पाण्यातनं उतरून चाललेलो आहे. आणि मरळ पकडण्यासाठी सकाळी लवकर यायला लागते, त्याच्यामुळं मरळ भेटतात सुद्धा सकाळच्या. आणि सकाळच्या लवकर आल्याच्या नंतर त्या दिसतात सुद्धा मरळी, वरती येतात मरळी. गावता शेजारी असतात ज्या मरळी गावता खाली त्या साईडला निघतात गावताच्या बाहेर आणि त्या भेटतात मग.
आणि मग पूर्ण दिवस पण भेटतोय फिरायसाठी. या साईडला पाण्यातनं सगळं खडक आहे, त्याच्यावरून चप्पल घसरती, बघू शकताय खडक आहे सगळं आणि त्याच्यावर शेवाळ बसलेली आहे, त्याच्यामुळं चप्पला घसरत्यात. बघू शकताय सगळं लांबपर्यंत पाणी आहे सगळ्याने, त्या सगळ्या गावातनं सुद्धा जाते पाणी. आणि मित्रांनो तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकताय. आता इथनं बाहेर निघणार आहे, गाडीजवळ जाणार आहे. बघू शकताय मित्रांनो या साईडला आलेलो आहे आता. त्या साईडने उथळ साईडने, या साईडला खोल पाणी आहे आणि या साईडला सगळे लोक आंघोळीला येतात. बघू शकताय बरेचसे लोक आहेत. आता मित्रांनो याच्यावरनं गाडी घेऊन जाणार आहे त्या साईडला, पलीकडच्या साईडला जायचंय आणि तिकडं वरती खोल पाण्याला जाऊन बघणार आहे मरळी भेटतात का. या साईडला जर मरळ भेटली तर मोठीच भेटते, बघू जाऊन. निम्म्या भागे नदीत तर आलेलो आहे, आता फक्त इथून तितकंच जायचंय. या साईडला सगळे शेत आहेत आणि शेतामधनंच जायला लागतंय. या साईडने काही रस्ता नाही. या साईडला खोल पाणी आहे मित्रांनो. या साईडला जर मरळ भेटली तर मोठीच भेटते.
तर मित्रांनो, आता बरंचसं ऊन सुद्धा झालेलं आहे आणि त्या साईडला जाऊन काही फायदा नाही झालेला. त्या साईडला गेलो पण एकही नाही मरळ दिसले तिकडं. बराचसा फिरलो पण काही नाही दिसले. सकाळी ज्या चार पकडल्या त्याच्यानंतर नाही भेटले मरळ. त्या भूक लय लागलेले आहे, डबा नव्हता आणला आणि आता घरी जेवायला जायला लागणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.